नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, Shree Vishwambhar आयुर्वेदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हे लिंबू बघून तुम्हाला समजलंच असेल की आजचा हा व्हिडिओ लिंबाबद्दल आहे. आपल्या सर्वांच्याच घरात सहज उपलब्ध होणारे हे लिंबू आपण वापरतच असतो, पण आयुर्वेदामध्ये लिंबाचे काय गुणधर्म सांगितलेले आहेत, आपल्या शरीरातील तीनही दोषांवरती लिंबू कसं काम करतं, कोणकोणत्या त्रासामध्ये आपण लिंबाचा कशा प्रकारे वापर करू शकतो आणि दिवसभरात किती मात्रेमध्ये लिंबाचं सेवन केलं पाहिजे, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूला घंटीचं बटन आहे ते देखील दाबा की ज्याच्यामुळे मी नवनवीन व्हिडिओज अपलोड केले की तुम्हाला पटकन समजेल. आणि हेच व्हिडिओ जर तुम्हाला हिंदीमध्ये पाहायचे असतील तर Shree Vishwambhar Ayurveda हिंदी या चॅनलला नक्कीच भेट द्या. लिंबू हे चवीला आंबट असते हे तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे, पण ह्याचं पचन झाल्यानंतर हे गोड बनते म्हणजेच मधुर विपाकी आहे. त्याच्यामुळे आंबट चवीचे असले तरी शरीरातील वाढलेलं पित्त कमी करण्यासाठी हे लिंबू मदत करते. हे पित्त दोष शामक आहे. लिंबू लघु गुणाचे आहे म्हणजेच पचायला अतिशय हलकं आहे. अनुष्ण आहे म्हणजेच हे पूर्णपणे गरम स्वभावाचेही नाही आणि थंड स्वभावाचेही नाही. गरम आणि थंड हे दोन्हीही गुण लिंबामध्ये आहेत. त्याच्यामुळे हे शरीरातील वाढलेला कफ आणि वात हे कमी करण्यासाठी मदत करते. वात व कफदोष शामक आहे. तर अशा प्रकारे लिंबू शरीरातील वाढलेले वात, पित्त आणि कफ हे तीनही दोष कमी करण्यासाठी मदत करते. त्रिदोष शामक आहे. त्याच्यामुळे आपल्या आरोग्यासाठी ह्या लिंबाचे भरपूर फायदे आहेत. आपल्या जेवणाच्या ताटामध्ये चतकोर लिंबाची फोड असावी असं म्हटलं जातं, कारण आपला आहार षडरसात्मक असावा, सहाही चवीचे पदार्थ आपल्या जेवणामध्ये असावेत असं म्हटलं जातं आणि त्याच्यामध्ये आंबट चव असेल तर त्याचे खूप सारे फायदे आपल्या आरोग्यासाठी आहेत. लिंबाचा कोणकोणत्या त्रासामध्ये आपण कशा प्रकारे वापर करू शकतो ते आता बघूयात. सर्वात आधी आपल्या पचन संस्थेवरती लिंबाचं अप्रतिम काम आहे, कारण हे दीपन पाचन करणारे आहे. आपल्या पाचकाग्नीला, जाठराग्नीला प्रदीप्त करून चांगली भूक लागायला मदत करते आणि याच्यामुळे खाल्लेलं अन्नही व्यवस्थित पचलं जातं. त्याच्यामुळे जर अग्निमांद्य असेल म्हणजेच भूक व्यवस्थित लागत नसेल, काहीही खाण्याची इच्छा होत नसेल, तोंडाला चव नसेल किंवा खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचलं जात नसेल म्हणजेच अजीर्णाचा त्रास असेल किंवा अजीर्ण होऊन पित्त होत असेल, उलटी होत असेल किंवा पोट गच्च गच्च वाटत असेल, पोट व्यवस्थित साफ होत नसेल किंवा यकृत विकार असतील म्हणजेच लिव्हर प्रॉब्लेम असतील तर अशा पचन बिघडल्यामुळे होणाऱ्या सर्व तक्रारींवरती लिंबू अप्रतिम काम करतं.
या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे तर लिंबू कापून त्याच्यावरती खडीसाखरेची पावडर घालून ते लिंबू तुम्हाला चोखायचं आहे किंवा दोन चमचे लिंबाचा रस त्याच्यामध्ये पाव चमचा खडीसाखर पावडर घालून ते मिश्रण तुम्हाला घ्यायचं आहे. याच्यामुळे पचनाच्या सर्व तक्रारी दूर होतात. याशिवाय जर वारंवार तुम्हाला तहान लागत असेल तर तेही याच्यामुळे कमी होतं, कारण लिंबू हे तृष्णा निग्रहण करणारे आहे. कसल्याही कारणाने जर वारंवार पोटात दुखत असेल किंवा जंताचा त्रास होत असेल तर तोही याच्यामुळे पटकन कमी झालेला दिसेल. तुम्हाला जर काहीही खाल्लेलं चांगल्या प्रकारे पचत नसेल, अजीर्णाचा भयंकर त्रास असेल, अजीर्णाचा त्रास होऊन पित्त, उलट्या होणं, करपट ढेकरा येणं, पोट फुगणं, पोट गच्च गच्च वाटणं असले प्रकार जर होत असतील तर लिंबू कापून त्याच्यावरती सुंठ पावडर एक चिमूट आणि दोन चिमूट सैंधव मीठ घालून ते निखाऱ्यावरती चांगलं खदखदू द्यायचं आहे. त्याला चांगल्या प्रकारे गरम करायचं आहे. हा प्रयोग करण्यासाठी तुम्ही गॅसचा वापर देखील करू शकता आणि ही लिंबाची फोड तुम्हाला वरचेवर चोखायची आहे. अजीर्णामुळे जे काही त्रास होतात ते ह्या प्रयोगाने तुम्हाला बंद झालेले नक्कीच दिसतील. बऱ्याच वेळेला आपल्या जेवणामध्ये लिंबाचं लोणचं असतं बघा, तर हे लिंबाचं लोणचं तोंडाला चव आणणारं आहे. याच्यामुळे खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचून चांगली भूक लागायला मदत मिळते. तुमचे जर वारंवार सांधे दुखत असतील, वाताचे आजार तुम्हाला असतील किंवा मेद वाढून चरबी वाढून जर लठ्ठपणा आलेला असेल आणि त्याच्यानंतर दम लागत असेल तर अशा वेळी रोज जेवणानंतर साधारण दीड महिना एक कपभर कोमट पाण्यामध्ये दोन चमचे लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. याच्याने मेद झडून चरबी कमी होऊन लठ्ठपणा कमी होण्यासाठी मदत मिळते. अर्थातच याच्यासोबत पथ्य पाळणं देखील गरजेचं आहे. तुम्हाला जर लिंबाचा सरबत प्यायची सवय असेल तर पित्ताच्या त्रासासाठीचं हे खूप चांगलं औषध आहे. याच्यामुळे पित्ताचा त्रास चांगल्या प्रकारे कमी होतो. लिंबाचे रक्तावरती सुद्धा खूप छान काम आहे, कारण हे रक्त शुद्धी करणारे आहे. रक्त खराब होऊन जर काही आजार होत असतील तर त्या ठिकाणी देखील लिंबू अतिशय उपयोगी आहे. गोवर, कांजण्या यासारख्या त्वचेच्या आजारामध्ये त्वचा मऊ करण्यासाठी लिंबाच्या सालीच्या तेलाचा वापर बऱ्याच वेळेला केला जातो. लिंबू हे रक्तपित्त नाशक आहे, त्याच्यामुळे शरीरातून वरच्या किंवा खालच्या मार्गामधून जर रक्त येत असेल तर त्या ठिकाणीही लिंबाचा वापर अतिशय फायदेशीर ठरतो. नाकामधून जर रक्तस्राव होत असेल तर त्या ठिकाणी लिंबाच्या रसाचे थेंब नाकामध्ये टाकल्यामुळे हा त्रास कमी झालेला दिसतो. लिंबू हे हृदय आहे, हृदयासाठी चांगलं आहे, त्याच्यामुळे हृदयाशी संबंधित जर काही आजार कोणाला असतील तर ते लिंबाचं सेवन करू शकतात, कारण अम्लरस, आंबट चव ही हृदयासाठी चांगली असते असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. लघवीच्या काही तक्रारी असतील तर त्या ठिकाणी लिंबाचा वापर अतिशय फायदेशीर ठरतो, कारण लिंबू हे मूत्रल आहे, लघवीचं प्रमाण वाढवून लघवी साफ होण्यासाठी मदत करते. त्याचबरोबर हे घाम आणणारं आहे, त्याच्यामुळे त्वचेच्या सर्व आजारांमध्ये अतिशय फायदेशीर ठरतं. हे डोळ्यांच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. ताप येत असेल किंवा ताप येऊन जर अंगाची आगाग होत असेल तर अशा सर्व तक्रारींमध्ये लिंबाचा वापर अतिशय फायदेशीर ठरतो.
लिंबाच्या रसाचं किती मात्रेमध्ये सेवन करावं असा प्रश्न तुम्हाला पडत असेल तर प्रत्येक व्यक्तीची प्रकृती, वय, रुग्णावस्था इत्यादी गोष्टींनुसार हे प्रमाण वेगवेगळं असू शकतं. ते योग्य परीक्षण केल्यानंतर वैद्य सांगतातच, पण तरीही एका वेळी साधारण पाच ते दहा एम एल म्हणजेच एक ते दोन चमचे लिंबाच्या रसाचं सेवन तुम्ही करू शकता. असं दिवसभरामध्ये दोन ते तीन वेळा तुम्ही करू शकता, म्हणजेच दिवसभरामध्ये साधारण तीस एम एल पर्यंत लिंबाच्या रसाचं सेवन तुम्ही करू शकता. रुग्णावस्थेनुसार, वेगवेगळ्या कंडिशननुसार हे प्रमाण थोडं पुढं मागं होऊही शकतं. तुमच्या जेवणामध्ये जर लिंबाचं लोणचं तुम्ही घेत असाल तर साधारण चतकोर लिंबाची फोड तुमच्या जेवणामध्ये हवी. आता बऱ्याच लोकांना लिंबाचं सेवन केल्यानंतर ॲसिडिटीसारखं किंवा पित्त झाल्यासारखं जाणवतं, तर त्यांनी लिंबाचं सेवन अजिबात करू नये. किंवा लिंबाचं सेवन केल्यानंतर इतर काही त्रास तुम्हाला जाणवत असेल तर त्याची नोंद ठेवून वैद्यांचा सल्ला नक्की घ्यावा. तोपर्यंत या व्हिडिओबद्दल काही शंका तुमच्या मनामध्ये असतील तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ आवडल्यास, माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा की ज्यामुळे गरजू व्यक्तींना या व्हिडिओतील माहितीचा नक्कीच फायदा होईल. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका की ज्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.